हे फक्त जेवण नाही आहे, ही कितीतरी पिढ्यांची मेहनत आहे. आज इथे आम्ही कुठल्या रेस्टॉरंटसारखं जेवण बनवत नाही आहोत. इथे बनतंय बिलकुल असली बिहारी जेवण, गावाकडचं जेवण बिलकुल, ते पण चुलीवरचं, ते पण बिहारी शेफच्या स्वतःच्या पद्धतीनुसार. माझ्यासोबत आहे शेफ नीरज आणि खूप साऱ्या 5 स्टार हॉटेल्समध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे. पण घरच्या जेवणाचा स्वाद काही वेगळाच असतो, नाही का?
जी सर, अच्छा लगा। हमने आपके साथ में एक बार लिट्टी चोखा किया था, आज फिर से घर का अपना ट्रेडिशनल फूड जो होता है थाली जैसा, उसका बनाने वाले हैं और आप सब लोगों को भी अच्छा लगेगा।
जी जी, litti chokha खाते हो तो बहुत मजा आया था, और आज जो थाली बनने वाली है ना, आप सिर्फ देखिए, बहुत गजब की बनने वाली है. शुरुआत करते हैं.
करते हैं सर.
आज या थाळीसाठी आपण करणार आहोत काळ्या चण्याची घुगनी, बेसनची भाजी, आलू भुजिया, भाजलेल्या टोमॅटोपासनं टोमॅटोची चटणी, मुळ्याचं लोणचं, रसियाव म्हणजे उसाच्या रसापासनं खीर, मक्याची लिट्टी, गरमागरम भात आणि अरहर की दाल म्हणजे तुरीचं वरण. आज खूप साऱ्या गोष्टी आम्हाला करायच्या होत्या, त्यामुळे सगळ्यात आधी आम्ही सुकी पानं आणि लाकडं गोळा करून चूल पेटवली.
धो लेंगे उसको अच्छे से 3-4 पानी से।
अच्छा, ओके.
साधारणपणे 250 ग्रॅम तुरीची डाळ व्यवस्थित 3दा धुवून घेतली होती आणि याचं जे पाणी आहे ते आजूबाजूच्या झाडांमध्ये आम्ही टाकलं होतं, कारण डाळ धुताना खूप सारी पौष्टिक मूल्य पाण्यामध्ये पण उतरतात. म्हणून अर्धा चमचा हळद आम्ही याच्यामध्ये घातली आणि ही डाळ उकळायला ठेवली. खरंच खूप दिवसानंतर असं चुलीवरचं जेवण बनवतोय, खूप छान वाटतंय.
इसका झाग निकाल लेंगे,
चावल भी भिगा लेंगे,
चावल भी भिगा लेंगे, बाकी सब तो करते रहेंगे धीरे धीरे एक,
तब तक चावल भीग जाएगा.
तब तक चावल भीग जाएगा.
बिलकुल नॉर्मल जो घरचा आपला तांदूळ असतो ना, तोच इथे वापरलेला आहे. त्याला छान धुवून घेतलं 2-3दा आणि तांदूळ आम्ही भिजत ठेवले. त्यानंतर आम्ही आलू भुजियाची तयारी करून घेतली. आलू भुजियासाठी साधारणपणे 4 बटाटे सोलून त्याचे असे लांब लांब काप करायला घेतलेले. साधारणपणे आपल्याकडे कशी तेलावरची बटाट्याची भाजी करतो ना आपण, जसं काचऱ्या म्हणा किंवा चमचमीत बटाट्याची भाजी, तसाच हा प्रकार आहे.
और पराठों के साथ, पूरी के साथ, हर चीज़ के साथ में इसको खाया जाता है.
हाँ, हमारे यहाँ पे भी मतलब महाराष्ट्रियन घरों में भी बनता है, मतलब बटाट्याच्या काचऱ्या बोलते हैं हम लोग उसे.
जी जी,
मतलब इसी तरह थोड़ा सा कटिंग अलग होता है, मतलब राउंडल्स में कट होता है, लेकिन ऐसे बिल्कुल सिंपल डिश है.
अच्छा अच्छा.
घुगनी करण्यासाठी कापलेले कांदे लागणार होते, ते कट करून घेतले. ही चण्याची घुगनी साधारणपणे बिहारमध्ये रोज सकाळी नाश्त्यासाठी खाल्ले जाते. आज इथे येणारा प्रत्येक सुगंध कोणाच्या तरी घरच्या किचनमधनं आल्यासारखं वाटतोय मला आज.
दाल हो गई है, इसको निकाल देते हैं।
त्यानंतर 1 चमचा मीठ आम्ही याच्यामध्ये घातलं. त्यानंतर साधारणपणे 3 टेबलस्पून मस्टर्ड ऑइल नीरजनी गरम करून घेतलं.
हाँ हाँ,
त्याच्यामध्ये थोडे लसूण, 2-3 लाल सुक्या मिरच्या आणि थोडे जिरे घातले.
लहसुन लाल होने तक इसको पकने देंगे।
वाह!
आणि हा मस्त असा झणझणीत तडका पळीसकट दिला डाळीला. तडका एकदम बेसिक साधा आहे, पण करण्याची पद्धत म्हणजे एकदम मिरची लसूण खरपूस होईपर्यंत मस्त तळून घेतली होती ना, यामुळे डाळीला एकदम भन्नाट टेस्ट येते.
लेकिन इसकी जो खुशबू है, आहा, क्या बताऊं मैं, ये है असली खाना।
तसं बघायला गेलं तर आपण एक प्रकारचं हे सात्विक अन्न याला आपण म्हणू शकतो, कारण मसाले वगैरे अतिशय कमी आहेत आणि अतिशय पौष्टिक आणि रुचकर आहे. ॲज अ शेफ आम्ही विविध प्रकार बनवतो, पण जेव्हा आम्हाला भूक लागते ना तेव्हा आईच्या हातच्या जेवणाची आठवण ही हमखास येतेच. लहानपणी मित्रांबरोबर वनभोजन वगैरे केलं आहे का तुम्ही? मला तर तोच फील येतो आहे आज.
आलू भुजिया में तेल थोड़ा ज़्यादा रखते हैं।
थोडं मोहरीचं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घातलेले आहेत. त्यानंतर 3 मिरच्या तोडून घातल्या होत्या आणि त्याच्यानंतर चिरलेले बटाटे. ही गोष्ट तर तुम्ही पण नोटीस केली असेल की गॅसवर जेवण फास्ट बनतं, पण जेव्हा चुलीवरती जेवण बनतं ना ते मनात घर करतं, कारण या जेवणातली जी आपुलकी आहे ना ती कुठेच मिळत नाही. त्यानंतर अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घातली होती आणि अर्धा चमचा मीठ.
इसको ढक के पकाएंगे थोड़ा देर के लिए, फिर इसको मिक्स करेंगे एक बार और।
जी, बीच में स्टर करना पड़ेगा ना?
जी,
ओके
हमको लग रहा है ये हो गया है, इसको निकाल लेंगे।
ओके, चलो निकालते हैं। अच्छा, ये तेल नीचे रहेगा और ये तेल का क्या करेंगे फिर?
जी, इसमें हम घुगनी बनाएंगे।
अच्छा, ओके।
आलू व्यवस्थित फ्राय व्हावे म्हणून तेल थोडंसं सुरुवातीला जास्ती घेतलं होतं आणि हे उरलेलं तेल आपण घुगनीसाठी वापरणार आहोत. मला आठवतं प्रवासाला निघताना आई अशाच प्रकारची भाजी बनवायची आणि सोबत पुरी किंवा पराठे असायचे आणि शेंगदाण्याची चटणी. पूर्वी तर अशीच पद्धत होती नाही का? आणि 5 लिटरचं ते मिल्टनचं जग का जार म्हणतात त्याला, आणि स्टेशन आलं की नळावरती पाणी भरून घ्यायचं. घुगनीसाठी त्याच तेलामध्ये एक स्लाइस केलेला कांदा घातलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. हा बिहारमध्ये रोज खाल्ला जाणारा नाश्ता आहे आणि आपण जे बाकी नाश्त्याचे प्रकार खातो ना त्यापेक्षा तर खूप हेल्दी आहे मी म्हणेन.
रात भर काला चना भिगा के रखा था और वो डाल देते हैं इसके अंदर।
त्यानंतर याच्यामध्ये घातलं होतं अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद.
अब इसको ढक के पकाएंगे हम थोड़ा देर।
इतका याचा मस्त घमघमाट सुटला होता, मला तर राहवतच नव्हतं, इतकी भूक लागली होती.
मतलब मसाले बहुत नहीं है, लेकिन इसके अंदर जो टेस्ट है ये 5 स्टार होटल में भी नहीं मिलेगा, ऐसा खाना ही है।
नहीं मिलेगा सर। लगभग हमारा घुगनी हो चुका है, इसको हम निकाल लेंगे बॉल में।
हाँ हाँ, अभी निकालेंगे।
जी सर।
बसल्या बसल्या याच्यावर ताव मारायची इच्छा होत होती. याचा जो सुगंध आहे ना, त्याच्यावरनं कळतंय की काय भन्नाट झाली आहे घुगनी. आह.
जी सर।
<laughs> थोड़ा वेट कर लेते हैं।
जी। अब बेसन की सब्जी के लिए हम सामान रेडी कर लेते हैं।
भाजीच्या मसाल्यासाठी इथे घेतलेलं आहे 1 टीस्पून धणे, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून मोहरीचे दाणे, अर्धा टीस्पून काळी मिरी, एक छोटा आल्याचा तुकडा, 10-12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चिरलेला कांदा आणि अर्धा टोमॅटो. याला आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मसाला वाटताना याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घातलं होतं.
अब बेसन का घोल बना लेंगे, जो हमने लिया है लगभग 100 ग्राम।
अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट. आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकत्र नाही घालायचं आहे. थोडं थोडं घातल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत.
ज़्यादा पतला भी नहीं रखेंगे, क्योंकि ज़्यादा पतला कर देंगे तो बहुत पतला, इसका जो पापड़ा बोलते हैं हम, तो बहुत पतला हो जाएगा।
अच्छा अच्छा,
तो उसके लिए थोड़ा सा मोटा ही रखेंगे, थोड़ा और पानी डालेंगे इसके अंदर।
ओके, और डालेंगे।
जी,
साधारणपणे 250 ml पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे.
ये ऐसा होना चाहिए।
गरम तव्यावरती थोडंसं मोहरीचं तेल घातलं होतं. तेल थोडं जास्ती होतं म्हणून काढून घेतलं होतं. चमच्यानी जे बेसनचं मिश्रण आहे ते तव्यावरती घालून घेतलं होतं. तव्याला थोडं असं फिरवून घेतलं जेणेकरून हे मिक्सचर व्यवस्थित पसरेल तव्यावरती आणि पातळ आपल्याला तो जो लेअर आहे तो करता येईल.
थोड़ा सा साइड से उठा लेंगे, हल्का हल्का लेंगे, इसको फोल्ड करेंगे ऐसा ऐसा, इसका कलर आना चाहिए। इसको निकाल लेंगे।
याच पद्धतीने उरलेलं जे बेसन आहे त्याचे आणखीन 2 रोल आम्ही करून घेतले.
बेसन की सब्जी दो तरीके से बनती है, एक तो ऐसे बनती है पापड़े वाली, दूसरी बनती है हमारी जो बेसन को भून लेते हैं, भून के थाली में लगा के और उसको पीस पीस काट के भी बनाते हैं।
अच्छा, जो दूसरा तरीका आपने बताया ना, उस तरीके से महाराष्ट्र में भी बनता है, पाटोड़ी रस्सा बोलते हैं उसे।
जी जी
मतलब उसे बेसन को सेट करके कट करके बनाते हैं ना।
जी जी।
हाँ, तो वही तरीका है थोड़ा।
मला वाटतं भारताचे जे वेगवेगळे स्टेट्स आहेत त्यांची जी खाद्यसंस्कृती आहे त्याच्यामुळे हे सगळे स्टेट एकत्र जोडले गेलेले आहेत. अर्थात खाद्यसंस्कृतींमध्ये फरक तर आहेच, पण काही साम्य पण आहेत.
बेसन का पपड़ा रेडी हो गया। अब इसका जो तरी बनता है वो बना लेते हैं।
ओके।
इसमें तेल डालेंगे सरसों का थोड़ा
साधारणपणे 3 टेबलस्पून मोहरीचं तेल गरम करून घेतलं होतं.
डाल देंगे।
त्याच्यामध्ये 2 तेजपान घातली होती आणि जो आपण वाटून ठेवलेला मसाला होता ना तो आपण या गरम तेलामध्ये घातला आहे.
अब ये भुन गया है अच्छा से। अब इसमें जो उसका बचा वाला पानी था वो डाल देंगे।
टोटल 500 ते 700 ml पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे.
थोड़ा पतला होता है ये ना।
जी
हाँ, मुझे लगता है बेसन है ना इसके अंदर, फिर बाद में वो पपड़ी भी जाएगी ना उसमें।
हाँ हाँ, तो गाढ़ा हो जाएगा ज़्यादा। ये इतना पतला रहना चाहिए, इसे ज़्यादा पतला नहीं होना चाहिए और इसे मोटा भी नहीं होना चाहिए,
त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं होतं. 4-5 मिनटं या मसाल्याला, या ग्रेव्हीला शिजवून घेतलं होतं आणि नंतर हे जे बेसनचे आपण जे रोल तयार करून घेतले होते त्याला कट करून हलक्या हाताने या ग्रेव्हीमध्ये सोडलं आहे.
क्योंकि इसको डालने के बाद फिर हम इसको ज़्यादा मिक्स नहीं करेंगे,
अच्छा, उसको हिलाना नहीं है,
हिलाना नहीं है, नहीं तो फिर वो खुल जाता है।
टूट जाएगा, फूल जाएगा।
हाँ,
डालने के बाद कितना उबालना है?
बस ये हो गया है, अब इसको हम निकाल देंगे।
ओके,
मुळ्याचं लोणचं म्हणजे बेसिकली आपण मुळ्याची एखादी कोशिंबीर करतो ना, त्याच टाईपचा हा प्रकार आहे. एक मोठा मुळा ग्रेट करून घेतला होता आणि त्याचं असं दाबून पाणी काढून घेतलं सगळ्यात आधी. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, थोडासा ओवा आणि कलौंजी, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं
अब इसमें 2 चम्मच मस्टर्ड तेल डालेंगे।
आणि अर्धा लिंबाचा रस पण याच्यामध्ये पिळून घातला होता.
बहुत बढ़िया है। थोड़ा टेस्ट कर लूँ क्या?
कर लीजिए सर।
हाँ हाँ।
कितीतरी दिवसानंतर इतकं हे टेस्टी असं लोणचं खाण्यात आलेलं आहे.
मकई की लिट्टी बनाने के लिए उसका आटा लगा लेते हैं।
ठीक है। मकई का आटा लेंगे, है ना?
जी, मकई का आटा। और इसमें थोड़ा बाइंडिंग के लिए डालते हैं हम, इसमें थोड़ा सा अपना गेहूं का भी आटा मिक्स करते हैं, तो थोड़ा सा इसमें गेहूं का भी आटा डालेंगे।
अच्छा, एक 2-3 चम्मच। हाँ
जी,
मक्याच्या पिठामध्ये बाइंडिंगसाठी थोडीशी कणिक घातली होती आणि थोडं मीठ याच्यात घातलेलं आहे आणि थोडं थोडं करत पाणी घालत कणिक मळून घेतलेली आहे.
इसका आटा लगाना बहुत सब किसी को नहीं आता है, माँ ही लगाती है, उनसे ही थोड़ा बहुत सीखा हूँ।
हाँ,
और उनको बहुत पसंद है लिट्टी।
अच्छा.
हाँ, वो खाना बनाएंगे हम लोगों के लिए, बाद में अपने लिए एक लिट्टी लगाएंगे और वो लिट्टी बहुत मोटी होती है।
हे लावलेलं पीठ थोडंसं जास्ती लूज होतं म्हणून गव्हाचं पीठ थोडंसं आणखीन घातलं याच्यामध्ये आणि याला व्यवस्थित मळून घेतलं होतं. हे बघा, हे असं असलं पाहिजे. एक 15 मिनिटानंतर मोठ्या लिंबाच्या आकाराचे याचे गोळे करून घेतले होते. पिठामध्ये घालून त्याला असं हाताने व्यवस्थित राऊंड शेप देऊन त्याला असं हातानेच दाबून त्याच्या लिट्ट्या तयार केल्या होत्या.
ऐसे करेंगे इसको और थोड़ा थोड़ा इसको दबाएंगे ऐसे और थोड़ा सा घुमाते जाएंगे।
हे सगळं बनवताना गावाकडचे किस्से, आईच्या आठवणी वगैरे तो सांगत होता,
साइड से दबाते कभी वो फटता है ना, तो वो फटेगा नहीं
अच्छा, ओके.
त्यामुळे काही गोष्टी मला पण आठवत होत्या.
और हल्का रहता है।
मुझे याद है होटल मैनेजमेंट के लिए मैं जब गया था, घर पे आकर कुछ ना कुछ बनाने का शौक था. माँ बोलती थी बना तो अच्छा रहा है लेकिन बर्तन बहुत ज़्यादा हो रहे हैं.
<laughs> सेम सेम हमारा भी ऐसा ही है।
<laughs>
बना तो रहे हो, बर्तन इतना। इसको पकाने के लिए, लिट्टी के लिए हमको आँच स्लो रखना पड़ेगा, नहीं तो हमारा लिट्टी
अच्छा अच्छा, अंदर से कच्चा रहेगा मतलब.
कच्चा रह जाएगा।
सगळ्यात आधी मंद आचेवरती याला 2 मिनटं एका बाजूने शेकून घेतलं होतं आणि नंतर याला टर्न करून दुसऱ्या बाजूने पण 2 मिनटं शेकून घेतलं होतं आणि नंतर निखाऱ्यावरती त्याला फुलवून घेतलं होतं. ज्यांना घरी गॅसवर ही लिट्टी करायची असेल ते लोक पण करू शकतात. फक्त अशाच पद्धतीने याला भाजून शेवटी आपण जसा जाळीचा वापर करून फुलका वगैरे फुलवतो त्या पद्धतीने करता येईल.
ये इसको इतना ही पकाना है। इसके बाद से हम इसको इधर पकाएंगे ऐसे।
अच्छा, हाँ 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 हाँ, क्या बात. हम लोग वहाँ पे महाराष्ट्र में रोडगे बनाते हैं ऐसे, मतलब थोड़ा और थोड़ा डिफरेंट रहता है, मतलब उसमें राख के अंदर डालते हैं.
ये कैसा फूल रहा है।
हाँ हाँ, क्या फूल रहा है ये.
मला ही गोष्ट खूप जाणवते की आज हा शेफ फक्त जेवण बनवत नाही, या माध्यमातून तो आपल्या घरची गावची कहाणी सांगतोय. अशी कहाणी जी प्रत्येक माणसाच्या मनाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठे ना कुठे घर करून असते. गरम गरम लिट्टी झाल्यानंतर त्याच्यावरती मस्तपैकी वरती तुपाची धार सोडली होती आणि अशाच पद्धतीने बाकी लिट्ट्या पण करून घेतल्या होत्या. बिलकुल आपल्या देशी पद्धतीने चुलीवर बनवलेल्या या मक्याच्या लिट्ट्या आणि त्याच्यावरती अशी तुपाची धार, तुम्हाला लक्षात आलाच असेल किती टेस्टी लागत असेल ही.
वाह भाई,
<laughs>
जब हम घर पे होते हैं ना तो इन सब चीज़ों की कीमत नहीं होती है हमें, है ना?
जी शेफ,
अब पता चलता है. हम तो खीर बना रहे हैं ना.
वही शेफ, ये रसियाव बनेगा जो गन्ने के जूस में बनता है।
अच्छा, तो मैं वही सोच रहा था कि गन्ने का रस लिया है हमने, यूजुअली खीर दूध से बनती है, ये बहुत कुछ अलग बनने वाला लग रहा है. बहुत खूब, चलो देखते हैं.
जी शेफ, ठीक है शेफ।
याच्यासाठी स्पेशली आम्ही ताजा उसाचा रस मार्केटमधनं आणला होता आणि थोडासाही न पिता ही खीर बनण्याची वाट बघत होतो.
ये उबलने तक हम टमाटर को भी पका लेते हैं चटनी के लिए।
हाँ हाँ,
फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये आम्ही रोस्टेड टोमॅटो सूप, सालसा, ब्रुशेता असे बरेच प्रकार केले आहेत. पण मला असं का वाटतं की टेस्टच्या बाबतीत ही जी टोमॅटोची चटणी बनणार आहे ही सगळ्यांना पुरून उरणार आहे. रस उकळल्यानंतर वरती येणारा फेस काढून घेतलेला आहे आणि टोमॅटो 4-5 मिनटं व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत.
पक गया है। हमने जो चावल भिगा के रखा था उसमें से थोड़ा सा खीर के लिए ले लेंगे।
अच्छा,
चावल डाल देते हैं इसके अंदर।
कितना? 15-20 मिनट?
हाँ, 15-20 मिनट में पक जाएगा।
अच्छा हाँ, ये चीज़ मुझे पूछनी थी, अगर ये अपना गन्ने का रस नहीं होता तो गुड़ भी डाल सकते हैं ना?
डाल सकते हैं सिर्फ।
मतलब थोड़ा पानी डाले उसके अंदर, गुड़ डाले और इसको इस तरह से रिड्यूस कर ले.
हाँ, घोल के। हाँ हाँ, बस।
हाँ, वो भी कर सकते हैं. इतना गाढ़ा बस है?
हाँ, इतना गाढ़ा बस है, क्योंकि बाद में ठंडा होगा तो और गाढ़ा होगा ना ये, इसके लिए अभी।
हाँ, ओके.
या रसामध्ये हा तांदूळ व्यवस्थित शिजला आहे आणि आता याच्यामध्ये 1 कप दूध घातलं होतं आणि अर्धा कप किसून घेतलेलं खोबरं घातलं होतं. जर ताजं नारळ नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी पण चालेल. आणि तुमच्या आवडीप्रमाणे वेलची पावडर म्हणा, ड्रायफ्रूट्स वगैरे म्हणा, काजू वगैरे तुम्ही घालू शकता. हा इतका मस्त सुवास सुटला आहे. कुठेतरी असं वाटतंय जो गावाकडचा आपलेपणा आणि साधेपणा असतो ना, तो या खिरीमध्ये आहे. ही खीर आता रेडी झालेली आहे. नंतर आम्ही याला बाजूला काढून ठेवलं होतं. चटणीसाठी 4 मिरच्या आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या होत्या आम्ही आणि थोडीशी कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली होती. टोमॅटोची सालं काढून घेतली होती आणि जो टोमॅटोचा देठाचा भाग असतो ना, तो पण काढून घेतला होता.
अच्छा, इसे हाथ से ही करना है?
जी, हाथ से ही टेस्ट आता है इसमें।
हाँ, चिली और धनिया.
धनिया एक आधा चम्मच।
क्या चटनी है ये,
2 चमचे मोहरीचं तेल याच्यामध्ये घातलं होतं. बिलकुल देशी स्वाद आहे हा.
मुंह में पानी आ रहा है यार.
आ रहा है पानी। चावल का पानी निकाल लिया है, अब चावल को उबाल लेंगे।
भात शिजवताना दुपटीपेक्षा जास्ती पाणी घातलं होतं आणि भाताला चुलीवरती शिजवून घेतलं होतं. नंतर भात चुलीवरनं काढल्यानंतर तसाच झाकून ठेवला होता. थाळीमध्ये लागणारी प्रत्येक गोष्ट आता रेडी झाली होती आणि फायनली आम्ही ज्याची वाट बघत होतो ती थाळी सजवायला आम्ही सुरुवात केली. तुम्ही जर बिहार बघितला नसेल तर ही थाळी एकदा बघून घ्या. हा फक्त एक व्हिडिओ नाही आहे, हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे भारतीय खाद्यसंस्कृती, आपल्या परंपरा आणि आपल्या आठवणी जिवंत ठेवण्याचा. आजच्या आपल्या थाळीमध्ये आहे गावाकडच्या मातीचा सुगंध आणि आईच्या हातचा स्वाद. यातली प्रत्येक डिश लय भारी आहे.
ये बेसन की सब्जी बड़ी इंटरेस्टिंग है। क्या स्वाद है।
और खाते खाते ऐसा लग रहा है घर में बैठ के खा रहा हूँ। खाते तो रोज है हम लोग।
हाँ, ये खाना कहीं नहीं मिलता और कहीं बनता भी नहीं, मतलब शहरों में तो नहीं बन रहा है।
नहीं सर, नहीं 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 बन रहा सर।
बहुत बढ़िया, सच में आया है। आज मुझे आपने आपके घर का खाना खिलाया है, मैं भी आपको महाराष्ट्रीयन खाना ज़रूर खिलाऊंगा, ऐसी थाली बनाऊंगा।
जी सर, इंतजार रहेगी उस दिन की।
<laughs> मैं समझ सकता हूँ।
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि देव्स किचन मराठीला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, भारत माता की जय.